स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
शाळेची कागदपत्र घेण्यासाठी घरी गेलेल्या 10वीच्या विद्यार्थिनीला सर्पदंश झाल्यानं तिचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. वंदना बाळू पारधी असं मृत झालेल्या शालेय विद्यार्थिनीचं नाव समोर आलंय. ही मुलगी शेलू बेडीस गावातील कोतेरी या दुर्गम आदिवासी वाडीत राहणारी होती. दरम्यान नेरळ येथे मुलींच्या वसतिगृहात राहून 10वीचं शिक्षण घेणारी वंदना शाळेत देण्यात येणारी कागदपत्र घरी आणण्यासाठी म्हणून गावाकडे आली असता सर्पदंश झाल्यानं तिचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कर्जत तालुक्यातील नेरळ येथील आदिवासी मुलींच्या वसतिगृहात राहून 15 वर्षीय वंदना पारधी ही नेरळ विद्या मंदिर नेरळ या शाळेत यावर्षी 10वीचं शिक्षण घेत होती. दरम्यान शाळेसाठी लागणारे कागदपत्र आणण्यासाठी म्हणून वंदना आपल्या शेलू ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या वांगणी बेडीस गावातील कोतेरी या आदिवासी दुर्गमवाडीत गावाकडील घरी काही दिवसांपूर्वी गेली होती. वंदना हिच्या डोक्यावरील वडिलांचं मायेचं छत्र लहानपणीच हरपल्यानं तिची आणि भावाची जबाबदारी ही आपल्या अपंग असलेल्या आईच्या खांद्यावर येऊन पोहोचली होती. दोन लहान मुलांना संगोपन करत असताना रानभाज्या आणि पळसाच्या झाडांच्या पानांची विक्री करून परिस्थितीवर मात करत मुलांना आईनं लहानाचं मोठं केलं होतं. हालाकीची परिस्थिती असताना घरात काही खायला असेल नसेल याचा विचार न करता कुडाच्या घरात राहून मुलीला शिक्षण घेण्यास भाग पाडलं. त्यामुळे शिक्षणासाठी शासनाच्या आदिवासी मुलींच्या आश्रम वसतिगृहात राहून नेरळ येथे वंदना आपलं 10वीचं शिक्षण घेत होती. दरम्यान गावाकडे आलेल्या वंदनाला घरात आश्रयाला आलेल्या सापानं रात्री दंश केला. घराच्या आजूबाजूला असलेले जंगल आणि साधं कुडाचं घर यामुळे सापानं घात केला. दरम्यान सर्पदंश झाल्यानं आईनं वंदनाला आपल्या परिस्थितीकडे पाहता सर्वप्रथम गावातील भगताकडे नेलं आणि त्यानंतर गावातील गावठी उपचार करणाऱ्या वैद्याकडे नेल्याची माहिती समोर आली. परंतु वंदनाच्या प्रकृतीत रात्री उशिरापर्यंत फरक न पडल्यानं अखेर ग्रामस्थ आणि आईनं वंदनाला शुक्रवार 28 जून रोजी उल्हासनगर येथील सेंट्रल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. परंतु या घटनेला उशीर झाल्यानं वंदनाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
वंदना ही माझी मोठ्या साडूची मुलगी, ती नेरळ विद्या मंदिर इथं शिकत होती. काही दिवस ती घरी आली होती आणि येऊन जाऊन करत होती. ते रात्री तिला 1च्या 1:30च्या सुमारास साप दंश झाला. त्याला काही कळलं नाही आणि आम्हाला पण काय तिचे लक्षणं समजले नाही सापाचे, म्हणून तिचा दुसऱ्या दिवशी सकाळी 9
साप चावला, मृत्यू झाला.
मग ते घरामध्ये होती का कुठं बाहेर होती रात्रीच्या?
9:30च्या घरामध्ये होती.
घरातच साप, घरामध्ये झोपली होती.
घरामध्ये झोपेतच साप चावून गेलता, ते काही कळलं नाही.
घरातच. आणि जवळ जर का जवळ आपले जर का काय उपचार करायचे जर साधना असती तर
आणि तर काय जवळचं काही हॉस्पिटल वगैरे काय नव्हतं, म्हणून ते आम्हाला काही करता नाही आलं.
बाप नाही, ते बाप नाही,
आणि आणि तिला बाप पण नाही.
मग तुम्ही हॉस्पिटलला नेमकी कुठं नेली? इथं काय सुविधा?
हॉस्पिटलला आम्ही खूप वेळ झाल्यानंतर आम्हाला नेली.
आर्थिक परिस्थिती नव्हती, काय गरीब परिस्थिती.
आर्थिक परिस्थिती बरोबर नव्हती म्हणून आम्ही सकाळी नेली, सेंटरला नेले आणि तिथं तिचा मृत्यू झाला असं
त्याच्यात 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 झाला असा का लहानपणीच ते दोन मुलाचा बाप वारला, आई
सेंटरला.
हां, आपण
अपंग, आणि या परिस्थितीमध्ये मग त्याची पालनपोषण करण्याची सगळी जबाबदारी त्या आईवर आली लहानपणीपासून. आणि वयात ही मुलगी आल्यानंतर आज रोजी ती 10वीला असताना आज तिच्या घरातच सर्पदंश झाला आणि आज तिच्या आईवरची जो दुःख कोसळलेला आहे तो न पेलवण्यासारखा आहे. न पेलवणं म्हणजे एवढं दुःख आहे का एक 10वीला मुलगी आणि वडील नसताना लहानाची मोठी केली आणि ती आज मुलगीच जर का मृत्यू सर्पदोषाने मृत्यू झाला आहे तर खूपच एक मनाला हेलावणारी हा विषय आहे. तर या ठिकाणी जर का शासनाचा प्राथमिक आरोग्य केंद्र असतं तर प्रयत्न करता आले असते, वाचवता आले असते. तर एक विनंती आहे शासनाला का नक्कीच या ठिकाणी 2000ची लोकवस्ती आहे तर एक तात्पुरता एक प्राथमिक आरोग्य केंद्राची या ठिकाणी व्यवस्था करावी. आणि आज त्यांच्या घरातून जी मुलगी गेली, जी आज मोठ्या आशेने लहानाची मोठी आईने केली आणि एक हाताशी आल्यानंतर ती गेल्याने त्या आईला एक आधार नाही राहिला. तर एक शासनाकडनं त्यांना त्यांची एक मदतीची अपेक्षा आहे. तर एक आम्ही ग्रामस्थ म्हणून एक विनंती करतो की थोडीबहुत त्यांना मदत करावी.
हो.
एकूणच घटनेच्या दिवशीच जर वंदनाला वेळेत उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असतं तर कदाचित आज वंदना ही जिवंत राहिली असती. बेडीस गाव हे रायगड जिल्हा आणि ठाणे जिल्हा या दोन जिल्ह्यांच्या मध्ये असणाऱ्या डोंगर दुर्गम भागात वसलेलं 2-2.5 हजार वस्तीचं गाव आहे. या दुर्गम भागात आजही रुग्णालय नाही, त्यामुळे साहजिकच काही आदिवासी नागरिक परिस्थितीशी दोन हात करत असताना जुन्या रूढी परंपरेशी जोडले गेलेले आहेत. शासनाचे प्राथमिक स्वरूपात येथे रुग्णालय असतं, काही उपाययोजना असत्यात तर कदाचित याचा फायदा येथील आदिवासी ग्रामस्थांना झाला असता. परंतु आजही तालुक्यातील असे काही परिसर आहेत जिथे शासनाच्या सुखसोयी पोहोचलेल्या नाहीत. आज कदाचित वंदनाचा तो साप काळ बनून आला असला तरी तिच्या परिस्थितीनं देखील तिचा घात केलाय. त्यामुळे यापुढे तरी शासन अशा गावापासून दूर शिक्षण घेण्यासाठी बाहेर पडलेल्या वंदनासारख्या विद्यार्थिनीचे जीव वाचवण्यासाठी गावात प्राथमिक स्वरूपाचे रुग्णालय उभं करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.